नमस्कार. आज आपल्याकडे एक अतिशय इंटरेस्टिंग स्रोत आहे, The Empowered Woman's Digital Marketing Guide नावाचं एक छोटंसं पुस्तक. हे खास त्या महिलांसाठी आहे ज्यांना घर बसल्या फक्त मोबाईल वापरून काहीतरी आपलं स्वतःचं सुरू करायचं आहे. चला तर मग बघूया यात नक्की काय दडलंय.
हो, आणि हे खरंच एक म्हणजे खजिन्यासारखं आहे, कारण हे फक्त काय विकायचं हे नाही सांगत, तर व्यवसाय करण्याची एक पूर्णपणे वेगळी आणि सोपी पद्धत सांगतं. आणि याची सुरुवातच एका जबरदस्त कल्पनेने होते.
अच्छा, कोणती कल्पना आहे ती?
यात मार्केटिंगची व्याख्याच बदलून टाकली आहे. म्हणजे पारंपरिक मार्केटिंग कसं असतं, जाहिरात करा, वस्तू विका. पण इथे म्हटलंय की मार्केटिंग म्हणजे लोकांची गरज ओळखा आणि त्यांनाच योग्य वस्तू दाखवा. आणि तुमचं दुकान ते म्हणजे तुमचं व्हॉट्सॲप, फेसबुक आणि इंस्टाग्राम.
वा, म्हणजे कोणताही भाडं नाही, काही नाही.
काही नाही, कोणतीही डोकेदुखी नाही. तुमचं सोशल मीडिया प्रोफाईल तेच तुमचं दुकान.
अच्छा, पण दुकान मांडणं म्हणजे नक्की काय? म्हणजे फक्त फोटो टाकायचे का की यामागे काही मोठी स्ट्रॅटेजी आहे?
नाही नाही, फक्त फोटो टाकण्याच्या खूप पुढे जाऊन विचार आहे हा. उदाहरणार्थ व्हॉट्सॲप स्टेटसचा वापर आजची खास ऑफर दाखवण्यासाठी करणं, किंवा नवीन आलेला माल दाखवणं, किंवा मग फेसबुकवर लाईव्ह लावून साड्यांचं कलेक्शन दाखवता येतं.
जेणेकरून लोकांना कापड आणि रंग नीट दिसेल, बरोबर?
अगदी बरोबर. किंवा इंस्टाग्रामवर एखादी छोटी रील बनवून ज्वेलरी वेगवेगळ्या कपड्यांवर कशी दिसेल हे दाखवणं. हे तुमचं डिजिटल दुकान सजवण्यासारखंच आहे.
हे खूपच आकर्षक वाटते. चला तर मग यातल्या पहिल्या आणि सर्वात मोठ्या मुद्द्याकडे वळूया. या गाईडमध्ये विक्रीसाठी सुचवलेली पहिली वस्तू आहे साडी. पण एक प्रश्न आहे, साड्या विकणारे तर हजारो लोक आहेत, मग यात नवीन काय?
बरोबर. आणि या गर्दीत कोणी नवीन व्यक्ती कशी टिकेल याबद्दल गाईडमध्ये काही सांगितलंय का?
हो, हाच प्रश्न आहे.
हा अगदी योग्य प्रश्न आहे. आणि याचं उत्तर आहे ना, ते त्या गाईडच्या दृष्टिकोनातच आहे. ते म्हणतात की साडीची बाजारपेठ आधीच तयार आहे. तुम्हाला लोकांना हे पटवून द्यायची गरज नाही की अहो साडी खरेदी करा. लग्न, सण, ऑफिस, काही ना काही निमित्त असतंच.
अच्छा, म्हणजे तुमचं जाहिरात आणि मार्केटिंगवरचा खर्च वाचतो.
अगदी. म्हणजे मागणी तयार करायची नाहीये, फक्त पुरवठा करायचा आहे. आणि इथेच नवीन विक्रेत्याला संधी मिळते. तुम्ही गर्दीतून वेगळे कसे दिसणार? तर तुमच्या तुमच्या निवडीने. विचार करा, जर तुम्ही थेट सुरत किंवा बनारसच्या विणकरांकडून माल आणला तर तुमच्या किमतीत फरक पडेल.
आणि दर्जातही फरक पडेल.
हो, तुम्ही फक्त साडी विकत नाही आहात, तर तुम्ही एक सिलेक्टेड कलेक्शन विकता आणि इथेच तुमच्या व्यवसायाची ओळख बनायला सुरुवात होते.
आणि याच मुद्द्याला जोडून या ज्वेलरीचा पण उल्लेख आहे. त्या गाईडमधलं एक वाक्य मला खूप आवडलं, ज्वेलरी हा फक्त दागिना नाही तर महिलेचा आत्मविश्वास आहे.
खरे.
आणि इथेही तीच स्ट्रॅटेजी आहे. हे काही महागड्या सोन्या चांदीच्या दागिन्यांबद्दल नाहीये. हे आहे ट्रेंडी, हलक्या वजनाच्या आणि परवडणाऱ्या ॲक्सेसरीजबद्दल. अशा वस्तू ज्या महिला कपड्यानुसार सतत बदलू शकतात.
म्हणजे खरेदी वारंवार होते.
बरोबर. समजा तुम्ही 1,500 रुपयांची साडी विकली, तर त्यासोबत तुम्ही 300-400 रुपयांची मॅचिंग ज्वेलरी अगदी सहज विकू शकता. याला अपसेलिंग म्हणतात. यात ग्राहकाचा खर्च वाढतो आणि तुमचा नफासुद्धा.
म्हणजे समजा फक्त वस्तू विकण्याऐवजी आपण वर्षाच कलेक्शन असं काहीतरी नाव देऊन विकलं तर फरक पडतो का?
नक्कीच, खूप मोठा फरक पडतो. यालाच तर ब्रँडिंगची सुरुवात म्हणतात. जेव्हा लोक साडी विकत घेताना तुमच्या नावाने घेतात, तेव्हा तुम्ही फक्त एक विक्रेता नाही, तर एक ब्रँड बनू लागता. यासाठी सुरुवातीला चांगलं पॅकेजिंग आणि तुमच्या नावाच्या एका छोट्या लोगोवर लक्ष देता येतं. म्हणजे ग्राहकाच्या घरी फक्त उत्पादन नाही, तर एक अनुभव पोचला पाहिजे.
ठीक आहे. म्हणजे साडी आणि ज्वेलरी हे तर सणासुदीचे किंवा खास प्रसंगांचे कपडे झाले. पण रोजच्या कमाईसाठी, म्हणजे व्यवसायात सातत्य राहण्यासाठी यात काही सुचवलं आहे का?
बरोबर. आणि म्हणूनच यात रोजच्या वापरातील वस्तूंचा पण समावेश केला आहे. या तीन गोष्टी महत्वाच्या आहेत: कुर्ती, पर्स आणि रेडीमेड ब्लाऊज. आणि यामागे एक स्पष्ट व्यावसायिक विचार आहे.
तो काय आहे?
बघा, साडी एखादी महिला वर्षातून कदाचित 4-5 वेळा घेईल, पण कुर्ती ती कधीही खरेदी करू शकते. आजच्या धावपळीच्या जीवनात ऑफिस, कॉलेज किंवा घरी घालण्यासाठी कुर्तीला प्रचंड मागणी आहे.
हो, आरामदायी कपडे म्हणून.
हो, ही एक अशी वस्तू आहे जी वारंवार विकली जाते आणि तुम्हाला एक स्थिर उत्पन्न मिळवून देते.
आणि पर्सबद्दल काय? ती तर गरजेची वस्तू आहे.
गरजेची तर आहेच, पण आता ती एक स्टाईल स्टेटमेंट बनलीय. पण या तिघांमध्ये सगळ्यात हुशारीची कल्पना मला रेडीमेड ब्लाऊजची वाटली.
ती का?
कारण ती थेट तुमच्या मुख्य उत्पादनाशी जोडलेली आहे, म्हणजे साडीशी. विचार करा, एखाद्या महिलेने तुमच्याकडून ऑनलाईन साडी घेतली. आता तिला ब्लाऊज शिवायला टेलरकडे जावं लागेल, वाट पाहावी लागेल. पण जर तुम्हीच तिला साडीसोबत घालण्यासाठी एक सुंदर तयार डिझायनर ब्लाऊजचा पर्याय दिला तर?
तर तिची एक मोठी डोकेदुखी कमी होते.
अगदी बरोबर. यामुळे तुमचं विक्रीचं प्रमाण वाढतं आणि ग्राहकही खुश होतो.
हे तर खूपच हुशारीचं आहे. म्हणजे एकाच खरेदीत दोन गोष्टी विकल्या जात आहेत. पण आतापर्यंत आपण फक्त फॅशन आणि स्टाईलबद्दल बोललो. या गाईडमध्ये याच्या पलीकडे जाऊन काही वेगळा विचार आहे का?
हो, आणि इथेच हे गाईड जास्त मेच्योर होतं. एकदा का तुम्ही कपडे आणि ज्वेलरी विकून ग्राहकांचा विश्वास जिंकला की मग तुम्ही त्यांना इतर गरजेच्या वस्तूही विकू शकता. आणि याच विश्वासाचा फायदा घेऊन या गाईडमध्ये एक वेगळी दिशा सुचवली आहे: आरोग्य आणि स्वच्छता.
आरोग्य आणि स्वच्छता म्हणजे नक्की काय?
यात एका विशिष्ट उत्पादनाचा उल्लेख आहे, Practice cotton green sanitiser pad. आता हे उत्पादन फॅशनशी संबंधित नाही, पण गाईडचा युक्तिवाद असा आहे की जो ग्राहक तुमच्याकडून कपड्यांच्या दर्जाबद्दल समाधानी आहे, तो तुमच्याकडून आरोग्यविषयक उत्पादन घेतानाही विश्वास ठेवेल.
कारण आरोग्याच्या बाबतीत विश्वास हा सर्वात महत्त्वाचा असतो.
बरोबर.
पण फॅशन विकता विकता अचानक सॅनिटायझर पॅड विकणं थोडं म्हणजे विचित्र नाही का वाटणार?
सुरुवातीला वाटत जातं, पण जर तुम्ही ते योग्य पद्धतीने सादर केलं तर नाही. उदाहरणार्थ, तुम्ही असं सांगू शकता की आम्ही तुमच्या स्टाईलची काळजी घेतोच, पण आता तुमच्या कुटुंबाच्या आरोग्याचीही काळजी घेऊ इच्छितो. हे उत्पादन संपूर्ण कुटुंबासाठी, विशेषतः महिला आणि मुलांसाठी उपयुक्त आहे, असं सांगितल्यामुळे त्याची स्वीकार्यता वाढते. हे तुमच्या व्यवसायाला एका वेगळ्या आणि अधिक गंभीर पातळीवर घेऊन जातं.
तर मग या सगळ्याचा अर्थ काय निघतो? म्हणजे या सर्व उत्पादनांमधून गाईड नेमकं काय सांगू पाहतंय? याचा मुख्य युक्तिवाद काय आहे?
याचा मुख्य युक्तिवाद एका साध्या पण शक्तिशाली वाक्यात आहे. महिलांना महिलांची गरज चांगली कळते. एक महिला दुसऱ्या महिलेला साडीचा रंग कसा आहे किंवा कुर्तीचं फिटिंग कसं बसेल हे जितक्या चांगल्या प्रकारे समजावून सांगू शकते तितकं कोणी नाही. इथे विक्री कौशल्यावर नाही तर संवाद कौशल्यावर भर दिला आहे.
आणि म्हणूनच यासाठी मोठ्या गुंतवणुकीची किंवा दुकानाची गरज नाही असं म्हटलंय. फक्त मोबाईल आणि जिद्द पुरेशी आहे.
कागदावर हे अगदी खरं वाटतं, पण प्रत्यक्षात यात एक आव्हान आहे ज्याचं गाईडमध्ये फारसा उल्लेख नाही. इच्छाशक्तीसोबतच सातत्य खूप महत्वाचं आहे. माझ्या ओळखीतल्या एका गृहिणीने हेच मॉडेल वापरून सुरुवात केली. ती फक्त तिच्या अपार्टमेंटच्या व्हॉट्सअप ग्रुपवर साड्यांचे फोटो टाकायची. पहिल्या महिन्यात तिला एकही ऑर्डर मिळाली नाही. ती खूप निराश झाली होती, पण तिने प्रयत्न सोडले नाहीत.
मग काय झालं?
दुसऱ्या महिन्यात तिला 2 ऑर्डर मिळाल्या आणि गंमत म्हणजे ज्यांनी साड्या घेतल्या त्यांनी त्यांच्या मैत्रिणींना सांगितलं. यालाच वर्ड ऑफ माउथ मार्केटिंग म्हणतात आणि हे सर्वात प्रभावी असतं. आज तिचं स्वतःचं इंस्टाग्राम पेज आहे, 100हून अधिक नियमित ग्राहक आहेत आणि महिन्याला ती 40-50 हजारांपेक्षा जास्त कमवते.
वाव, म्हणजे हे शक्य आहे.
हो, शक्य आहे. पण त्यासाठी सुरुवातीच्या काळात नाउमेद न होणं ही खरी परीक्षा आहे.
हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. म्हणजे हे फक्त काय विकावं हे सांगणारं गाईड नाही, तर कसं टिकावं हेही अप्रत्यक्षपणे सुचवतं. या पूर्ण चर्चेतून मला एक गोष्ट स्पष्ट झाली.
कोणती?
की हे मॉडेल पूर्णपणे नातेसंबंध आणि विश्वासावर आधारित आहे. तुम्ही अनोळखी लोकांना काहीतरी विकण्याचा प्रयत्न करत नाहीये. तुम्ही तुमच्या ओळखीच्या, तुमच्या मित्रमैत्रिणींच्या वर्तुळातून सुरुवात करता, आधी विश्वास निर्माण करता आणि मग विक्री आपोआप होते.
अगदी अचूक. ही एक प्रकारे सामाजिक विक्री आहे, म्हणजे सोशल सेलिंग. तुम्ही तुमच्या सोशल नेटवर्कचा वापर करून एक लहानसा व्यवसाय उभा करत आहात आणि हे महिलांना त्यांचं संवाद कौशल्य वापरून आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्याचा एक उत्तम मार्ग आहे.